अनया, तू कुठे चालली?
साईबाबाला.
साईबाबाला कुठे?
साईबाबा.
नमस्कार मंडळी, मी अंकुश गराटे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आज आम्ही चाललो आहोत शिर्डीला. नेरूळ स्टेशनला आहेत. नेरूळ स्टेशनवरून आम्ही रात्री 10:38ची ट्रेन पकडून ठाण्याला गेलो. ठाण्यावरून आमची शिर्डीसाठी गाडी होती, दादर साईनगर शिर्डी. नेरूळवरून आम्ही निघाल्यानंतर ठाण्याला उतरलो. ठाण्याला उतरल्यानंतर आम्ही
10वा S1, 11वा S2, 12वा जनरल डबा, 13वा, 14वा, 15वा SL.
त्यानंतर आमची जवळजवळ 12, 12:30पर्यंत साईनगर शिर्डी ही आमची गाडी आली प्लॅटफॉर्मला. त्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो. रोहित सेठ, रोहित सेठ, प्रत्येकाच्या सीट. नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आम्ही चाललो आहोत शिर्डीला, साईनगर शिर्डी. आणि इकडे बघ, आणि इथे बघ, आणि इथे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. तू कुठे चाललेस? कुठे चालले तू?
साईबाबाला.
<laughs> साईबाबाला आणि चालले. अनुष्का पण आहे इकडे. इकडे रोहित आहे. रोहित कुठे आहे? रोहित, रोहित. गद्दू. दिसले का? ट्रेनमध्ये आपापली जागा सर्वांनी घेतलेली आहेत. झोपायची तयारी चालू आहे आता. स्लीपर कोचमध्ये आहोत आम्ही, S4. थंडी खूप आहे शिर्डीला, खूप सारी थंडी आहे. आमची सकाळ अनुष्का उठली, दादू झोपले, खुशाली झोपले. आमची सकाळ, मॉर्निंग, सकाळचे 6:30 वाजलेले. खूप थंडी आहे शिर्डीला. माझं एकच म्हणणं असेल की शिर्डीला जाता वेळी अंगावरती चादर वगैरे घेऊन जाणे, खूप थंडी आहे.
अनुष्का उठले, अस्मिता पण उठले आणि वृषाली पण उठले. मोबाईलचे त्यांची देखरेख चालू आहे, <laughs> किती वाजलेत. आणि आमच्या अनयाने खूप एन्जॉय केला आहे शिर्डीला आणि साईनगर शिर्डी एक्सप्रेसमधून जाताना खूप मजा आली. त्यानंतर आम्ही एक सिग्नल लागलेला, सिग्नलला थांबले. तिथेच आम्हाला एक घोडा दिसला पटरीच्या बाजूला. त्यानंतर अनया ट्रेनमधून बघत होती खिडकीतून की मला कुठे मंकी दिसतोय का, पण तिला कुठे मंकीच दिसेना. फक्त घोडा बघितला आणि आजूबाजूला मोर होते तेच पाहिले. तिला बघायचं होतं मंकी, पण मंकी कुठे दिसलाच नाही तिला. खूप एन्जॉय केला तिनं पण साईनगर एक्सप्रेसमध्ये. ट्रेनचा भोंगा वाजला <laughs> आणि अनयाने कानावरती हात घेतला. बाहेरचा खूप नजराना दृश्य पाहत अनया पोचली शिर्डी साईनगरमध्ये. उतरण्याची तयारी आमची सर्वांची. थोड्याच वेळात साईनगर शिर्डी स्टेशन येणार.
किती छान मस्त.
सुंदर असं वातावरण शिर्डीमध्ये. आणि आम्ही आता उतरायच्या तयारीमध्ये.
नमस्कार, अंकुश गराटे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आम्ही चाललो आहे शिर्डीला. रात्री 12 वाजताची गाडी पकडली आहे आणि आत्ता झाले सकाळचे आमचे morning. Great morning Anushka, great morning Anaya. Hi. तर आम्ही शिर्डीला गेल्यानंतर व्हिडिओ बनवणारच आहोत.
आता आम्ही साईनगर शिर्डी स्टेशनला पोचलो आहोत. साईनगर शिर्डी ही ट्रेन जवळजवळ 9:30 वाजता सकाळी पोचते साईनगर शिर्डी स्टेशनला. रात्री 12 वाजता दादरवरून सुटते, तर सकाळी 9:30ला शिर्डी साईनगर येते.
अनुष्का.
तर आम्ही उतरलो आहोत आणि आम्ही आता जाणार आहोत शिर्डी स्टेशन टू भक्तनिवास. स्टेशनमधून बाहेर आल्यानंतर आम्ही भक्तनिवासमध्ये जाण्यासाठी तेव्हा आम्ही सर्व उतरलो आहोत. ही आमची ट्रेन साईनगर शिर्डी स्टॉपला उतरली. आता आम्ही साईनगर स्टेशनपासून जाणार आहोत भक्तनिवास येथे. साईनगर स्टेशनच्या इथून भक्तनिवासमध्ये जाण्यासाठी आम्ही ऑटो पकडली. पर पर्सन 30 रुपये भक्तनिवासच्या इथे जाण्यासाठी ऑटोने आमचे घेतले. नंतर आम्ही श्री साईबाबा संस्थान शिर्डी भक्तनिवास येथे पोहोचलो.
भक्तनिवासमध्ये जाताना आपलं आधार कार्ड सोबत ठेवावे. ऑनलाईन जर बुकिंग केले असेल तर. आपल्याला इथे आतमधून जायचं आहे, तर तिथे रूम वाटप खिडकी काउंटर आहे. त्या काउंटरच्या इथे गेल्यानंतर आपण जी ऑनलाईन बुकिंग केली ते तिथे दाखवायची आणि आपली की आपल्या ताब्यात घ्यायची. खूप मोठं हे भक्तनिवास आहे. भक्तनिवासमध्ये आम्ही फ्रेश झाल्यानंतर आम्ही गेलो भोजनाकडे. इथे फ्रीमध्ये भोजन असतं, प्रसाद साई भक्तनिवासमध्ये. त्याचा टायमिंग आहे सकाळी 11 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत मोफत प्रसाद भोजन स्वयंसेवी प्रसाद भोजन कक्षामध्ये. आणि इथे हा जो काउंटर आहे तो आपल्याला रूम वाटपसाठी हा काउंटर आहे. ते 200 रुपयामध्ये आपल्याला रूम भेटतात भक्तनिवासमध्ये. 4 लोकं असतील तर एका रूममध्ये 200 रुपये. हे रूम आहे. आणि याच्यानंतर हा बाहेरचा आहे. खूप मोठं हे भक्तनिवास आहे, साई भक्तनिवास. शिर्डीला जर येत असाल तर या साई भक्तनिवासमध्ये नक्कीच भेट द्या. त्याच्यानंतर आम्ही साई भक्तनिवासमधून शिर्डी टेम्पलकडे, साईबाबाच्या मंदिराकडे जायला निघालो. भक्तनिवासची फ्री मोफत सेवा साईबाबा मंदिराकडे मिळते आपल्याला. इथून 15-15 मिनिटांनी बस असते. साई भक्तनिवासमधून आम्ही साई आश्रम भक्तनिवासमध्ये गेलो. तिथे पण ही बस जाते. तिथल्या लोकांना घेऊन मग सरळ साईनगर शिर्डी, शिर्डी बाबा साईबाबांच्या टेम्पलमध्ये. यांची मोफत सेवा आहे ही. 15 ते 15 मिनिटानंतर ह्या बस यांच्या चालूच असतात. परत सकाळी आपल्याला साई भक्तनिवास टू शिर्डी स्टेशनला पिकअप पण असतो. आम्हाला माहीत नसल्यामुळे आम्ही सरळ रिक्षा पकडली. त्यानंतर माहिती पडलं आपल्याला की यांची बस सेवा पण आहे शिर्डी स्टेशन टू भक्तनिवास. आम्ही साईबाबा टेम्पलमध्ये येत असताना साईबाबांचा हा सुंदर असा स्टॅच्यू आणि साईबाबा मंदिराच्या इथं आम्ही पोचलो. ही बस सेवा आहे ती साईबाबा टेम्पलच्या 7 नंबर गेटच्या इथे ऑपोजिटला सोडते आणि तिथूनच परत आपल्याला पिकअप करते. हे साईबाबा टेम्पल खूप सुंदर असा नजराणा. टेम्पलच्या बाजूला कडुनिंबाचं झाड, त्या कडुनिंबाच्या झाडाची पाने खाल्लात तर तुम्हाला कडू नाही लागणार, गोडच लागणार. खूप सुंदर असं. आणि हे कडुनिंबाची जी पानं आहेत खाली, ते जो कोण नशीबवान असेल त्यालाच मिळतात. खूप सुंदर असं टेम्पल आपलं साईबाबा मंदिर. हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. हे श्री साईबाबा टेम्पल पाठचा देखावा, या पाठचा मंदिराच्या पाठचा देखावा. जवळजवळ आम्ही दर्शनाला 12:30 वाजता दर्शनाला गेलो, 2:30 वाजता बाहेर आलो. कमीत कमी 2 तास आमचे दर्शन करण्यासाठी खूप गर्दी होती दर्शनाला.
साईबाबांच्या मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर बाजूच्याच परिसरामध्ये हे साईबाबांचा स्टॅच्यू आहे. खूप भव्य दिव्य असं मोठा स्टॅच्यू. सुंदर असा नजारा हा साईबाबांच्या या शिर्डीमध्ये. खूप एन्जॉय केला आम्ही. तुम्ही पण नक्कीच या स्थळाला भेट द्या. त्यानंतर आमचा फोटो सेशन चालू झाला. साईबाबा मंदिराच्याच बाजूला छोटंसं गार्डन आहे आणि आमची गार्डनवरती झुलते, झोका घेते. <laughs> खूप एन्जॉय केला. नंतर आम्ही भक्तनिवासमध्ये गेलो आणि माझा बड्डे सेलिब्रेशन केलं माझ्या पत्नीने आणि ऋषालनं बड्डेचा केक घेऊन आलो. त्यानंतर आम्ही केक कटिंग करून बड्डे साजरा केल्यानंतर आम्ही 10 ते 15 मिनिटानंतर आम्ही तिथून निघालो भक्तनिवासमधून डायरेक्ट मुंबईकडे येण्यासाठी, शिर्डी स्टेशनला जाण्यासाठी. 15 ते 20 मिनिटांनी आम्ही तिकडून निघालो परत. बड्डे सेलिब्रेशन खूप छान पद्धतीने झाला शिर्डीच्या साईनगरीमध्ये. साईबाबांच्या आशीर्वादाने माझा बड्डे पण तिकडेच सेलिब्रेशन केला आणि त्याच हिशोबाने आम्ही शिर्डीला जायचं प्लॅनिंग केलेलं. भक्तनिवासमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी ॲक्टिव्हिटीज पण आहेत तिथे. अनुष्का आमची ॲक्टिव्हिटी करायला गेली होती. त्यानंतर आम्ही तिथून भक्तनिवासमधून रजा घेतली आणि शिर्डी बाबा साईबाबांचं हे लाईव्ह मंदिरातलं जे दर्शन होतं ते आम्हाला तिथून मिळालं. तिथून TV वगैरे लावलेले आहे तिथून लाईव्ह भक्तनिवास.
आणि चला, आमची शिर्डी टू दादर यात्रा आता आम्ही चालू होणार आहे. आमची प्रवास साईनगर शिर्डी टू दादर. चलो मुंबई.
ट्रेन आमची लागली आहे प्लॅटफॉर्मला, प्लॅटफॉर्म नंबर 2वरती. मुंबई साईनगर शिर्डी. ही साईनगर शिर्डी स्टेशनवरून 8:10ला सुटते, तर दादरला 6:30पर्यंत पोचते. आम्ही 6 वाजता ठाण्याला पोचलो, उतरलो. नंतर आम्ही आमच्या S4मध्ये चाललो आहे. आमची बोगी आहे S4 आणि सीट नंबर आहे 60 69 70 71 72. तर आम्ही आमच्या सीटपर्यंत पोचलो. अनुष्काने पहिलाच जागा घेतला आहे वरती. इकडे आमचे रोहित भाऊ. खूप एन्जॉय आली.
साईनगर शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही परत मुंबईला रवाना झालो. आमच्या अनया खुश, खूप एन्जॉय केला अनयाने. हा स्लीपर कोचमधला सीन. स्लीपर डब्यामध्ये आमच्या सीट आम्ही बुकिंग केलेलं आहे. त्यानंतर आमचं फोटो सेशन चालू झालं. थोडे काही फोटो छायाचित्र आम्ही केले. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.